Hi hello friends, good morning सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? तर आज आम्ही चाललो आहे कुठं?
मिसळ खायला.
चला मग मिसळ खायला आमच्याबरोबर. कुलूप कुलूप घे ना, कुलूप चावी घे.
गामिनी चाललोय.
चाललोय
आम्ही जातोय मिसळ खायला.
दळण ठेवा नाही तर मिसळ पाव बरोबर.
बघा ही दळण ठेवायला चालले.
पेट पूजेचा कार्यक्रम नाही तर आज मी परत मिसळ खायला जायला लागेल खायला नाही तर.
पीठ नाही म्हणून मिसळ खायला चाललं का मग?
हा.
बाय. आता आम्ही तिथं आलेलो आहे बघा. अय्यो सॉरी. मम्मीची आवडती मिसळ आहे. हाय ना मम्मी?
हा, लय दिवसातून आलो असं. की ज्याचे त्यांनी पैसे द्या, मी आणलेत माझे. मिसळ खायला या गाईत सगळ्यांनी. कोणाकोणाला मिसळ आवडती त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इथं पाव आहेत ना असे गरम करून दिले जातात, त्याच्यामुळे जास्त टेस्टी लागते अजून. ऐसा लिंबू मारते हैं हम इधर अब. या गाई सगळ्यांनी मिसळ खायला, खूप छान येते मिसळ.
लोक आमच्या मिसळ लिंबू पिळतात, आम्ही मिसळ लिंबू पिळतो.
मिसळ लिंबू पिळतो. हा, लोकांनी आमच्या लिंबू पिळायला लागले.
समजने वालों का इशारा काफी है.
समजने वाले को इशारा काफी है.
बुरी परत वैतागणार आहे आता. मिसळ कस काय मिसळ होती तुझी?
कालच लय भांडत होती. म्हणजे
बुरीसाठी काय बोलशील?
बघ, काल तुला बाळा बाळा म्हटले, आज मलाच घेऊन आले.
कवाची खाती पोरगी बघा. सुरसुरके.
तिखट आहे.
पैसे तूच देणार आहे आता.
काहीच नाही माझ्याकडे.
हे देणार आहे का भिकारी?
हा.
मी आणलंच नाही.
कसे खाते बघा.
हो पण
बाईची पर्स आणि बाईचं वय कधी विचारायचं नसतं.
काय विचारायचं नसतं.
बाईचं वय आणि बाईच्या पर्स मध्ये किती पैसे विचारायचे.
बाईचं वय आहे 32, 32च आहे ना? 34
आणि बाईच्या बॅगेत आहेत 35.
हजार आहे, 35,000.
हा, ओके का? भरले का आता? तुला काय शाळेत जायचं आता?
हा, पेपर आहे माझा.
बिल दे आणि चल मग.
चला जाऊ. चला आता आम्ही मिसळ खाऊन मी चालले शाळेत आणि हे कुठे जाणार आहे? आता चाललोय मिसळ खाऊन घरी. मी हे घरी जाणार आहे, मी शाळेत जाणार. मग मला परत एकटीला जावं लागेल ग
पुढं
शाळेत किंवा ते घरी चला आता.
घरी जाऊन काय करायचं?
हा, इंग्लिशचा आजच एक पेपर.
पेपर आहे पण आता आज
तुम्हाला माहिती का माझ्या शाळेचं जे नाव आहे ना ते या देवीचं आहे, म्हणजे इथं देवी आहे ना तिचं आहे. गावाची यात्रा आहे बघ, ही देवी आहे ना तिची. थांबा तिथं जाऊ आपण.
ते आपल्या गावचं
हा, हे आमच्या गावाचं ट्रॉफी.
आणि हे मंदिर आमच्या
हा, हे मंदिर आहे बघा,
गावापासून 3 किलोमीटर लांब आहे.
गावापासून 3 किलोमीटर लांब आहे.
या देवाची यात्रा असते आमच्या.
या देवाची यात्रा असते, या देवीची. आणि हे जे या देवीचं जे नाव आहे ना ते माझ्या शाळेचं नाव जोगेश्वरी. या आता या 15ला आमच्या
आल्यावर खरेदी करायला जाऊ, तुमचे पैसे येताना पैसे घेऊन या सगळ्यांनी.
नाही, ज्याने त्याचा डबा भरून आणा,
हा, ज्याने त्याचा डबा भरून या, जेवायला या सगळ्यांनी, जेवायला नक्की यायचं. घरून सगळ्यांनी डबा घेऊन यायचा.
2-2 भाकऱ्या एक्स्ट्रा आणायच्या.
हा, दोन दोन भाकरी एक्स्ट्रा घेऊन या, कमी नका आणू, जास्त आणा पण कमी नका आणू. पण सगळ्यांनी यायचं.
लय पाहुणे येणार आहे आपल्या इथं.
आपल्या घरी लय पाहुणे, सगळ्यांना आमंत्रण दिलेलं आहे मी. सगळ्यांनी बिनधास्त यायचं, पोटभर जेवायचं, अजिबात लाजायचं नाही, काय
हा, आपाप आणि
आपापला डबा घेऊन यायचा.
नाही काय नाही, पण आपापला डबा घेऊन यायचं.
डबा आपापला,
पत्राचं टेन्शन नका घेऊ, आम्ही देतो त्या.
हा नाही नाही,
हा, पाणी बिणी, पाण्याचं थंड पाण्याची व्यवस्था मी करते.
आपापला डबा घेऊन यायचं, पोटभर खायचं, राहिलेलं काय माघारी घेऊन जायचं नाही, सगळं इथं घेऊन जायचं.
हा, इथंच ठेवून जा.
हा,
खूप पाहुणे येणार.
पण सगळ्यांनी या.
बघ. आता मम्मीला सोडून मी चालले शाळेत. मम्मीला मी घरी सोडले आणि आता मी चालले शाळेत. माझा क्लास. ही शाळा आहे बघा.